कृषी उत्पन्न सभापती बाजीराव पाटील पशुपालकांसाठी मैदानात, बाजार समितीत पोलिसांच्या तपासणीवेळी साधला संवाद. याबाबत वृत्त असे की धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीत गुरांचा बाजारात मोठी रेलचेल आज दिसून आली. आझादनगर पोलिसांच्या वतीने गोहत्या संदर्भात सतर्कता बाळगत बाजारात अचानक तपासणी करण्यात आली. यावेळी सभापती बाजीराव पाटील यांनी देखील पशुपालकांच्या बाजूने पोलिसांच्या तपासणीवेळी बाजू मांडली आणि संवाद साधला. दिनांक 18 जून 2024 रोजी सकाळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे मंगळवार असल्याने या ठिकाणी आज गुरांच्या बाजारात तेजी आली होती. मोठ्या प्रमाणात गुरे जनावरे मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी आणलेली दिसून आली. तर यावेळी सभापती बाजीराव नाना पाटील यांनी स्वतः उभं राहून शहानिशा करत सदर शेतकऱ्यांचे जनावरे खरेदी विक्रीसाठी सतर्कता दाखवली. DYSP Rishikesh Reddy यांनी देखील गेटजवळच पोलीस पथकाचा ताफ्यासह गुरे वाहून आणलेल्या गाड्यांवरील जनावरे एअर टॅगिंग आहे की नाही याची तपासणी करण्यात आली. परंतु या ठिकाणी शेतकऱ्यांचे जनावरे विक्रीसाठी आले असल्याचे यावेळेस सभापती बाजीराव नाना पाटील यांनी DYSP Rishikesh Reddy यांच्याशी चर्चा करून सांगण्याचा प्रयत्न केला. पशुपालकांची बाजू घेत पोलिसांशी संवाद साधला. नियमानुसार आज मार्केट कमिटीत पशु खरेदी विक्री बाजार असल्याने पशुपालकांना कोणताही त्रास होणार नाही याची दक्षता देखील सभापती बाजीराव पाटील यांनी घेतली. दरम्यान काही वाहनांवर पोलिसांनी कारवाई केल्याचे सांगण्यात आले असून नियमानुसार एअर टॅगिंग जनावरे शेतकऱ्यांनी विक्री केली असल्याचे शहानिशा करून सोडवण्यात येईल असे DYSP Rishikesh Reddy यांनी सांगितले.